संभाजीनगरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका महिला कॉन्स्टेबलला व्हॉट्सअपवर कॉल करून हार्ट इमोजी पाठवणाऱ्या पोलीस निरीक्षकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या अधिकाऱ्याने महिला कॉन्स्टेबलला स्वतःचा हाफ जॅकेट घातलेला फोटो पाठवल्याने महिलेने पोलीस निरीक्षक विरोधात विनयभंगाची तक्रार दाखल केली. शहरातील बेगमपुरा पोलीस ठाण्यातून ही घटना समोर आल्याने पोलीस खात्यातही खळबळ उडाली आहे. एखादा पोलीस निरीक्षकच महिला कॉन्स्टेबल सोबत आक्षेपार्ह प्रकारे संपर्क करत असेल तर सामान्य नागरिकांनी कोणाकडे दाद मागायची, असा सवालही उपस्थित केला जातोय. छत्रपती संभाजीनगर शहरातील बेगमपुरा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस निरीक्षकाने महिला कॉन्स्टेबलच्या घरी जात महिला कॉन्स्टेबल घरी जात असताना व्हॉट्सअपवर कॉल करून लाल रंगाचे हार्ट इमोजी पाठवले. त्यासोबत स्वतःचा हाफ जॅकेट घातलेला आक्षेपार्ह फोटो पाठवून महिलेला लज्जा वाटेल असे कृत्य केल्याचं एफ I R मध्ये म्हटलं आहे. बेगमपुरा पोलीस ठाण्यातच कार्यरत असलेल्या महिला कॉन्स्टेबलने पोलीस निरीक्षकावर तक्रार दाखल केल्यानंतर आरोपी पोलीस निरीक्षकावर बी एन एस कलम अठ्याहत्तर दोन प्रमाणे विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रार गुन्हा तक्रार गुन्हा दाखल केलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका महिला पोलीस अंमलदाराने पोलीस निरीक्षकाविरुद्ध विनयभंगाची तक्रार दाखल केली आहे. ही चौतीस वर्षीय महिला कॉन्स्टेबल नऊ एप्रिलच्या रात्री ती घरी जात असताना रात्री साडेदहा ते साडे अकरा या वेळेत पोलीस निरीक्षक अशोक भंडारी यांनी तिच्या व्हॉट्सअपवर कॉल केला. त्यानंतर त्यांनी स्वतःचा हाफ जॅकेट घातलेला फोटो तिला पाठवला. या प्रकारामुळे संबंधित महिलेला लज्जा वाटल्याचे तिने तक्रारीत म्हटले आहे. अशोक भंडारे असं अशोक भंडारे असं गुन्हा दाखल झालेल्या पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. त्यांच्यावर बेगमपुरा पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. पण महिलेनं केलेले सर्व आरोप पोलीस अधिकाऱ्यांनी फेटाळून लावले आहेत.